सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या थोर विचारांना प्रथम वंदन. तसेच आज आपण बुद्धरूपाजवळ जी मंडळी येतात, माझे धम्मबांधव येतात आणि आपण पूजा करतो इथे नेहमी, त्या माध्यमातून आपण सावित्रीबाई फुले यांची 184 जयंती आपण 94, सॉरी, 194 जयंती आपण साजरी करत आहोत. खरोखर हा कार्यक्रम फार मोठा झाला पाहिजे होता, पण इथे बुद्धरूपाजवळ आपलं काम पण चाललेलं आहे. त्या कारणास्तव आपण तो गेल्या वर्षी हा कार्यक्रम खूप मोठा झालेला होता, पण ह्या इथे काम चालल्यामुळे हा कार्यक्रम आपण छोटासा साजरा करत आहोत. मला वाटतं ह्या भारतामध्ये ठिकठिकाणी सावित्रीबाई फुले जयंती साजरी होत असते. आताच चिरणकर ताईसुद्धा म्हणाल्या, आमच्या जाधव ताईसुद्धा म्हणाल्या, त्यांनीसुद्धा भरपूर काय सांगितलं आहे. सावित्रीबाई नसती तर आपण कुठे असतो, ही खरी गोष्ट आहे. कारण शिक्षण नसतं त्यावेळेला, शिक्षण नव्हतं. जेव्हा सावित्रीबाई 3 जानेवारी 1831 मध्ये सावित्रीबाईचा जन्म झाला. खरोखर ही विद्येची देवता, अगदी नवीन वर्षामध्ये त्यांचा जन्म झाला, म्हणजे 3 जानेवारी. आणि त्या मातेने तिला बालपणापासून शिक्षणाची खूप ओढ असायची. ती काहीतरी मातीमध्ये अशी गिरवत राहायची, तर तिला बालपणापासूनच शिक्षणाची ओढ असायची. आणि 1840मध्ये म्हणजे 9 वर्षांनीच तिचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याबरोबर झाला. आणि त्यांना तिथेसुद्धा त्यांना शिक्षणाची ओढ सारखी लागली होती, कारण ते कुठेही जायचे तरी मातीमध्ये अशी गिरवत राहायचं. ज्योतिबा फुलेंनी त्यांना शिक्षण दिलं, स्वतः घरामध्ये शिकवलं, आई काढायला सर्व पूर्ण शिक्षण दिलं. त्यानंतर ज्योतिबा फुले यांनी ठरवलं की त्यावेळेला महिलांना शिकण्याचा अधिकार नव्हता, तर त्यावेळेस म्हणजे आपल्या स्वतःच्या पत्नीला सावित्रीमाईला ज्योतिबांनी शिकवलं आणि एक शिक्षिका म्हणून तिथं उभं केलं आणि तिथे सर्व महिलांना त्यांनी शिक्षण दिलं. त्यावेळेस त्यांच्यावर असे दगड, गोठा, धोंडे म्हणजे अनेक त्यांच्यावर लोक टाकत होते आणि त्यांना मज्जाव करत होते का तुम्ही शिक्षण द्यायचं नाही म्हणून असं सनातनी लोक तिथे मज्जाव करत होते. पण सावित्रीमाई माईंनी माघार घेतला नाही. त्यावेळेस म्हणजे स्वतः जेव्हा शाळेमध्ये जायचे तेव्हा त्यांना शेणगोठा टाकून त्यांचं सगळं कपडे साडी खराब करायचे. त्यावेळेस त्या स्वतः म्हणजे एक साडी अधिक न्यायचे बॅगमधून टाकून आणि येताना ती साडी दुसरी साडी पेहरून यायचे, तिथे गेल्यानंतर दुसरी साडी चेंज करायचे. अशा पद्धतीने त्यांनी महिलांना शिकवलं. आज महिला ह्या मोठ्या पदावर जे आहेत ते केवळ सावित्रीबाई फुलेबद्दलच. म्हणजे नवीन वर्षाच्या आपण सर्वांना शुभेच्छा देतो, तर नवीन वर्ष मी तर सांगेन की नवीन वर्ष आजच्यापासून आमचं सुरू झालेलं आहे. कारण आजच नवीन वर्ष म्हणजे शिक्षण, महिलांना शिक्षण मिळालं ते आजच्यापासून मिळालं. तर नवीन वर्ष हे आपण बोलतो हॅपी न्यू इयर, हॅपी, तर आजच्या नवीन वर्षाला शुभेच्छा द्या लोकांना. मी बोलते की आपल्या ही सावित्रीबाई जयंती फक्त आपणच केलं नाही, जाती धर्मामध्ये ही झाली पाहिजे. तर फक्त हा बौद्ध समाज, आता जर आपण आता मोबाईल आलेला आहे, जर आपण स्टेटस पाहिलं तर आपल्या मोबाईलमध्ये फक्त आपल्या समाजाच्या लोकांचं स्टेटस आहे म्हणजे मोबाईलमध्ये. पण आपल्या मैत्रिणी वगैरे आहेत इतर समाजामधल्या, त्यांना कुणाला पडलेलं नाही आहे, कारण त्यांनी शिक्षण घेतलं नाही. सावित्रीबाईंनी फक्त बौद्ध धर्माला शिक्षण दिलं, पण असं होता कामा नाही, कारण सावित्रीबाई हे सगळ्यांना शिक्षण दिलं आहे, त्यांनी जात धर्म त्यावेळेला पाहिलेला नाही. म्हणजे असं त्या सावित्रीमाई, ज्या सावित्रीमाईंना मी जास्त न बोलता, आमच्या महिला मंडळ अजून बऱ्याच बोलणाऱ्या आहेत, तर जास्त न बोलता मी सावित्रीमाईंना आजच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करते आणि इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई यांच्या क्रांतिकारक विचारास त्रिवार अभिवादन. तसेच आज आपण इथे वंदनेला सगळे उपासक उपासिका येतो, या त्या सगळ्यांना माझा जय भीम. तसेच आज सावित्रीमाईंची 194वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आणि आज 3 जानेवारी 1831 साली सावित्रीमाईंचा जन्म झाला. त्यांचे आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोबा नवसे पाटील असे त्यांच्या आईवडिलांचे नाव. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा 9व्या वर्षी विवाह झाला. तसेच त्यांनी चालीरीती जुन्या महिला नवरा वारला की सती जायच्या त्या चालीरीती सगळ्या बंद केल्या. आणि यशवंत या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते आणि मातेला अभिवादन करते. नमस्कार, जय भीम.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश प्रस्थापित करणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई भीमाई, सावित्रीमाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज या महामानवाच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे आज सावित्रीमाईंची जयंती आहे आणि या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी मी सर्वांना प्रथम सविनय जयभीम करते. आज सावित्रीमाई यांची 194वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि आमच्या ज्या कार्यकर्त्या आहेत, शिरणकरताई, जाधवताई, खैरे मॅडम, कासारे या सर्वांनीच त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे. तरी सावित्रीमाई यांचा जन्म ते त्यांच्या मृत्यूपर्यंत आपल्याला म्हणजे सर्वच माहिती दिलेली आहे. तरी मला वाटतं मी अधिक काही बोलणार नाही आहे. ज्यावेळी सावित्रीमाई मुलींना शाळेत शिक्षण देण्यासाठी जात होत्या, त्यावेळेला त्यांच्या अंगावर चिखल, शेण, दगड हे फेकले जात होते. आणि त्यावेळेला एक दिवशी सावित्रीमाई त्या म्हणजे जो त्यांना त्रास होता त्या त्रासाला हताश होऊन त्या घरी आल्या आणि त्या रडायला लागल्या. तर त्यावेळेला महात्मा फुलेंनी त्यांना हाताला पकडलं आणि ते एका मक्याच्या शेतात घेऊन गेले. आणि त्यावेळेला सावित्रीमाईंना सांगितलं की सावित्री, हे बघ मक्याचं कणीस, ह्याच्यावर असंख्य असे मक्याचे दाणे उगवलेले आहेत, पण ते दाणे उगवण्यासाठी प्रथम त्याने स्वतःला मातीत गाडून घेतलेलं आहे आणि तेव्हा हे असंख्य असे दाणे उगवलेले आहेत. तर आणि हे ऐकून सावित्रीबाई पुन्हा नव्या उमेदीने आपल्या शाळेमध्ये हे मुलींना शिक्षण देत होत्या तिथे जाऊ लागल्या आणि त्यांनी मुलींना शिकवलं, घडवलं. आज त्या नसल्या तर आपणही नसतो. तरी आमच्या ताईंनी सांगितलं की प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जातीमध्ये जी आज मला वाटतं हे मार्गशीर्ष महिना आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या तरी वेगळ्याच देवीची पूजा केली जाते. आणि गेले एक महिना आम्ही ते स्टेटस बघतोय, पण आज जी खऱ्या म्हणजे शिक्षणाची देवता होती, ज्यांनी मुलींना उभं केलं, तर ते मला वाटतं त्यांना माहीतच नाही आहे, ते त्या विसरलेले आहेत. तर प्रत्येक समाजातल्या महिलांनी याची आठवण केली पाहिजे सावित्रीमाईंची, असं मला वाटतं. आणि आज सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती आहे, त्याबद्दल मी सर्वांना लाख लाख शुभेच्छा देते आणि त्यांना विनम्र अभिवादन करते. नमो बुद्धाय, जय भीम.
माता रमाई, माता माई माता सावित्रीबाई फुले. आज आपण सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीमाई नसतं तर आज आपण इथं बसलो पण नसतो आणि आज आपण कोणाला दिसलो पण नसतो. सावित्रीमाईने त्रास आणि सहन केला हा कुठली स्त्री करू शकत नाही. तिचा अतोनात त्यांनी त्रास सहन केला, त्यांनी त्रास सहन केला म्हणून आपण आज त्यांची मनापासून आभार मानले पाहिजे, सन्मान मानला पाहिजे, आदर केला पाहिजे. सावित्रीबाईसारखं बनलं पाहिजे. आपल्या मुलांना शिकवा, शिक्षण द्या आणि त्यांना प्रगतीच्या पथाला जाऊ द्या. हीच भगवंताचरणी विनंती करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द
साधू साधू.
शंकरामा 820 चे अध्यक्ष आलेले आहेत, ते आपल्याला शुभेच्छा देतील. प्लीज आम्हाला शुभेच्छा द्या. या नंतर तांबे साहेब, तुम्हाला पण शुभेच्छा.
नाही.